जो जीवन जगत असताना आपल्या चुकातून शिकत असतो आणि दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवतो, तो जीवनामध्ये यशस्वी होतो. हरणारे लोक जगाला भिवून आपले विचार बदलून टाकतात आणि जिंकणारे लोक आपल्या विचाराने जग बदलून टाकतात. ज्याच्यावर जबाबदारीचं ओझं असतं त्याच्याजवळ रुसवा फुगवाला वेळच नसतो. या जगात परिश्रम सर्वांना करावे लागतात, देव फक्त साथ देतो. जीवनाचे रंग आपल्यालाच भरावे लागतात. म्हणतात की काळा रंग अशुभ आहे, परंतु शाळेतला फडा लोकांची जिंदगी बदलून टाकतो. अंधाराला घाबरू नका, चमकणारा हिरा हा अंधारातच चमकत असतो. विनाकारण मनावर बोज ठेवू नका. जीवन हे खूप चांगले आहे, ते आनंदाने जगा. अशी एक गोष्ट निर्धारित करा जी आपल्याला झोपेतून उठायला भाग पाडेल. कोणाच्या पायावर मान ठेवून प्रतिष्ठा मिळवू नका. स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी बनण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्याच्या भरोश्यावर काम कराल तर स्वतःचे काम विसरून जाल. एखाद्या व्यक्ती हरवल्यावरही त्याच्या तोंडावर जर हास्य असेल तर जिंकणारा पण आपल्या जिंकण्याचा आनंद विसरून जातो. जेव्हा नातं नवीन असतं तेव्हा लोक जवळ यायचे मार्ग शोधू लागतात आणि नातं जुनं होतं तेव्हा दूर राहण्याची कारणं शोधतात. मनाने खूप मजबूत असतात ती लोक जी एकांतात जाऊन लपून रडतात. जो सर्वांची काळजी घेतो नेमकी त्याची काळजी घेण्यासाठी कुणीच नसते. सुंदर दिसलेल्यांना लोक वाईट का म्हणतात माहीत नाही, कारण फसवणारे तर सुंदर चेहरेच असतात. नुसत्या डोळ्यांनी सुद्धा घाव होतो जेव्हा कुणी पाहून न पाहिल्यासारखं करते. आधी लोक नातं सांभाळत होते, नंतर नात्यांचा फायदा घ्यायला लागले आणि आता फायदा असेल तरच नातं बनवत आहे. वेळ फुकटात मिळते, मात्र ती अमूल्य आहे. तुम्ही वेळेला आपलं म्हणू शकत नाही, मात्र तिचा उपयोग स्वतःसाठी करू शकता. तुम्ही वेळेला साठवून ठेवू शकत नाही, मात्र खर्च करू शकता. असं नसते की आपल्याजवळ जीवन जगण्यासाठी पुरेसा वेळ नसतो, मात्र मिळालेल्या वेळेतील खूप जास्त वेळ आपण निरर्थक गोष्टीमध्ये वाया घालवतो. वेळ ही बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. एकदा वेळ गेल्यावर ती कधीच परत येत नाही. जो व्यक्ती वेळेतील एखादा तास जरी व्यर्थ घालवत असेल त्या व्यक्तीने अजून जीवनाची किंमत ओळखली नाही. अशी एकच गोष्ट आहे जी वेळेपेक्षा सुद्धा मौल्यवान आहे, ती म्हणजे आपण हा वेळ ज्याच्यावर खर्च करतो ती गोष्ट. वेळेची किंमत पैशापेक्षा जास्त आहे. आपण अधिक पैसे कमवू शकतो, मात्र आपल्या अधिक वेळ मिळत नाही. जगात सर्वात महान दोनच गोष्टी आहेत, वेळ आणि संयम. जी गोष्ट तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे त्यासाठी त्यावर वेळ खर्च करा. वेळेनुसार आपल्या गरजासुद्धा बदलायला हव्या.
लोक म्हणतात की वेळेनुसार सर्व जखमा भरल्या जातात, पण ते यासाठी म्हणतात की कुठल्याही दुःखाची एक निश्चित वेळ असते. एक मिनिट उशीर करण्यापेक्षा वेळेच्या एक तास आधी पूर्ण करायला शिका. वेळ खूप अनमोल आहे. नेहमी लक्ष ठेवा की आपली वेळ ही चांगल्या लोकांसोबत खर्च व्हायला हवी. वेळ हातातून सहज निसटते आणि आपण वेळेला थोडी जरी ढील दिली तर ती आपला पूर्ण वेळ सहज घेऊ शकते. मला एखादं काम करायचे नाही आहे आणि माझ्याजवळ वेळ नाही, ही दोन्ही वाक्य सारखीच आहेत. त्या प्रत्येक एका मिनिटात जेव्हा तुम्ही क्रोधित होता, त्या 60 सेकंदात उगाचच तुम्ही तुमचा आनंद कमी करून घेता. जी गोष्ट आपल्याजवळ सदैव असते ती म्हणजे वेळच्या व्यक्तीजवळ काहीच नसते, त्याच्याजवळ सुद्धा वेळ ही अशीच असते. वेळेच्या मिनिटाचा योग्य उपयोग करा, मग बघा तुमच्या आयुष्यातील तास आणि नंतर दिवस कसे बदलतात. वेळ हळूहळू चालतो, मात्र नेहमी आपल्या समोरच येतो. यशस्वी लोक आपल्या वेळेचा वापर विचारपूर्वक करतात आणि सामान्य लोक वेळेचा वापर निरर्थक गोष्टीसाठी करतात. आपली वेळ कशीही असो, चांगली किंवा वाईट, आपल्याजवळ फक्त ही एकच वेळ असते. जर एकाच गोष्टीबद्दल आपण सदैव फक्त विचारच करत असाल तर ती गोष्ट आपण कधीही मिळवू शकत नाही.